देवळा एज्युकेशन सोसायटी संचालित जिजामाता कन्या विद्यालय देवळा येथे कर्मवीर अण्णासाहेब आहेर यांचा तिसावा स्मृती सप्ताह साजरा करण्यात आला. कर्मवीर अण्णासाहेब आहेर यांच्या तिसाव्या स्मृती दिनानिमित्त सप्ताह घेण्यात आला. अण्णांचं जसं स्वप्न होतं की माझा विद्यार्थी हा पुस्तकी किडा नसून विविध क्षेत्रात नाविन्यपूर्ण असावा, म्हणूनच वक्तृत्व स्पर्धा, सामान्य ज्ञान स्पर्धा, इंग्लिश प्रोजेक्ट सादरीकरण, चित्रकला, रंगभरण, हस्तकला, निबंध, रांगोळी, विज्ञान प्रदर्शन, पाककला इत्यादी स्पर्धा घेण्यात आल्या. या स्मृती सप्ताहात उल्लेखनीय बाब म्हणजे संस्थांतर्गत कर्मवीर स्पर्धा परीक्षा घेण्यात आली. संस्था स्तरावर एकूण चारशे साठ विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. कला शिक्षक श्री भारत रंगनाथ पवार यांच्या उत्कृष्ट कामगिरीचा आढावा यावेळी देण्यात आला. तसेच कर्मवीर रामरावजी आहेर स्मृतिदिन सप्ताह पारितोषिक वितरण समारंभ दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पार पडले. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय श्री दीपक पाटील, A P I, Deola police station, माननीय प्रोफेसर डॉक्टर मालतीताई हितेंद्र आहेर, सचिव, देवळा एज्युकेशन सोसायटी, अध्यक्ष सौ प्रतिभा पोपटराव सागर, मुख्याध्यापिका, तसेच प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले व सूत्रसंचालन श्री एस एन आहेर सर यांनी केले, तर ईशस्तवन स्वागत गीत हे विद्यालयातील गीतमंचाने सादर केले. अहवाल वाचन श्रीमती व्ही व्ही भांबरे यांनी केले. गुणवंत विद्यार्थ्यांना बक्षीसही देण्यात आली. तसेच आभार पर्यवेक्षक श्री संजय आनंदा पगार यांनी मानले. या प्रसंगी शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. S nine T V न्यूजसाठी प्रतिनिधी सुहानी आहेर.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.